आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दहशतवाद विरोधी लढाईत अमेरिका भारताच्या पाठीशी. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा जगभरातून निषेध केला जात आहे. या हल्ल्यानंतर अनेक देशांनी पीडित कुटुंबांबद्दल शोक व्यक्त केला आणि दहशतवाद विरोधात भारताच्या बाजूने असल्याचे जाहीर केले. अशातच आता अमेरिकेने देखील दहशतवाद विरोधात जाहीरपणे भारताला पाठिंबा दिला आहे. American house speaker Mike Johnson यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आणि ट्रम्प प्रशासन भारताच्या बाजूने असल्याची घोषणा केली. ही घोषणा भारतासाठी हिरवा कंदील आणि पाकिस्तानसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. पाकिस्तान आधीच भीतीखाली आहे की भारत आपल्यावर कधीही हल्ला करेल. अशा परिस्थितीत भारताला मिळणारा पाठिंबा वाढल्यामुळे पाकिस्तानची चिंता आणखी वाढणार आहे. American house speaker Mike Johnson यांनी पुढे म्हटले आहे की भारतात जे काही घडले त्याबद्दल आमची पूर्ण सहानुभूती त्यांच्यासोबत आहे. आम्हाला आमच्या मित्रराष्ट्राच्या बाजूने उभे राहायचे आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
पाकिस्तानी नागरिकांना त्वरित हाकलण्याची मागणी. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याच्या घटनेनंतर भारतात वास्तव्य करीत असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना तात्काळ माघारी पाकिस्तानला धाडण्यात यावे, या केंद्र सरकारच्या आदेशाची अंमलबजावणी कर्नाटकातील काँग्रेस सरकार करीत नसल्याच्या निषेधार्थ तसेच या आदेशाची अंमलबजावणी तात्काळ केली जावी या मागणीसाठी भारतीय जनता पक्षाच्या बेळगाव महानगर आणि जिल्हा शाखेतर्फे मंगळवारी सकाळी शहरात आंदोलन छेडण्यात आले. कर्नाटकातील पाकिस्तानी नागरिकांना तात्काळ पाकिस्तानात पाठवा या मागणीसाठी भाजपच्या बेळगाव महानगर आणि जिल्हा शाखेतर्फे कित्तूर राणी चन्नम्मा चौकामध्ये आंदोलन छेडण्यात आले. यावेळी चौकात ठिय्या मांडून धरणे सत्याग्रह करण्यात आला. तसेच राज्यातील काँग्रेस सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. त्यानंतर मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी निवेदनाचा स्वीकार करून पुढील योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. ख्रिश्चन बांधवांनी काढली शहरातून फेरी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ बेळगावातील ख्रिश्चन धर्मीयांच्या वतीने निषेध फेरी काढण्यात आली. All Karnataka United Christian Forum for Human Rights Belgaum विभाग आणि Belgaum Pastors and Christian Leaders Association यांच्या वतीने या फेरीचे आयोजन करण्यात आले होते. शांततेच्या आणि ऐक्याच्या आंदोलनाचे आयोजन करून जागृतीचा संदेश देण्यात आला. ही मूक मिरवणूक सेंट्रल मेथॉडिस्ट चर्च येथून सुरू होऊन राणी चन्नम्मा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून शांतता प्रस्थापित करण्याची आणि दहशतवाद थांबविण्यासाठी ठोस पावले उचलण्याची मागणी करण्यात आली. दोन कारच्या समोरासमोर धडकेत एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू. बेळगाव जिल्ह्यातील बैलहोंगल तालुक्यातील चिकबागेवाडी या गावाजवळ दोन कारची समोरासमोर धडक होऊन एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. बेळगावला जोडणाऱ्या महामार्गावर बैलहोंगलहून हिरेबागेवाडीकडे येणारी आल्टो कार आणि बेळगावहून बैलहोंगल मार्गे जाणारी किया कार यांच्यात सदर अपघात झाला. किया कारचा चालक ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या अल्टो कारला धडकला. अल्टो कारमध्ये असलेले पती आयुम, त्यांची पत्नी आणि एक मूल यांचा जागीच मृत्यू झाला. दुसऱ्या मुलाची प्रकृती गंभीर असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. किया कारमधील दोघा जणांना बेळगावमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना बैलहोंगल पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. हुबळीजवळ अपघात, 5 जणांचा मृत्यू. हुबळी तालुक्यातील कुसुगल गावाजवळील इंगळहळ्ळी क्रॉसजवळ कार आणि लॉरी यांच्यात समोरासमोर धडक होऊन 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. विजयपूरहून हुबळीकडे येणाऱ्या कारच्या चालकाचे नियंत्रण सुटले आणि समोरून येणाऱ्या लॉरीला ही कार धडकली. धडक इतकी भीषण होती की 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. श्वेता, अंजली, संदीप, विठ्ठल आणि शशिकला अशी मृतांची नावे आहेत. सर्व मृत शिवमोगा जिल्ह्यातील सागर येथील होते. सर्वजण हॉटेल व्यवसायासाठी बागलकोट येथे गेले होते.
कार्य आटोपून हुबळी मार्गे शिवमोग्गा येथे परत असताना हा अपघात झाला. या प्रकरणी हुबळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. कर्नाटकातील 3 तर देशातील 244 ठिकाणी होणार उद्या मॉक ड्रिल. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे केंद्रीय गृह मंत्रालयाने देशभरासह कर्नाटकातील 3 शहरात मॉकड्रिल करण्याच्या सूचना केल्या आहेत. या मॉकड्रिलच्या लिस्टमध्ये बेळगाव शहराचे नाव नाही. बेंगलोर शहर, रायचूर आणि कारवार या 3 ठिकाणी मॉकड्रिल करण्याच्या सूचना केंद्रीय गृह खात्याने दिल्या आहेत. देशातील अनेक राज्यांमध्ये नागरी संरक्षण विभागाला मॉकड्रिल आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी करण्यात येणाऱ्या कृतीबाबत सरकारने मॉकड्रिल आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.